घरावर रोपवाटीका करून आपण स्वतःची रोपवाटीका विकसित करू शकतो. आणि फावल्या वेळामध्ये आपल्या ज्या गृहिणी असतील, ज्यांची आर्थिक परिस्थिती बेताची नसेल, तर ते वर्षभरही त्या रोपवाटिकेमधून लाखो रुपये कमवू शकतात. नमस्कार, मी Amol Kakade, next generation farming या युट्यूब चॅनलवर मी तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय. आपल्या टोमॅटो ट्युशन सिरीजला शेतकऱ्यांनी चांगला प्रतिसाद दिलाय आणि अजूनही जे नवीन शेतकरी असतील त्यांनी टोमॅटो ट्युशन सिरीजसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सांगितल्याप्रमाणे आपला नेक्स्ट व्हिडिओ होता की नर्सरी व्यवस्थापन. आता नर्सरी व्यवस्थापनाच्या अगोदर हा एक छोटासा व्हिडिओ घेऊन आलो की तुम्ही घरावर स्वतःचे रोपवाटीका कशी तयार करू शकता. ज्याप्रमाणे आम्ही वर्षानुवर्षे घरावर स्वतःचे रोपं बनवतोय आणि स्वतःचे सदृढ चांगले आणि एक नंबर क्वालिटीचे रोपं आम्ही आमचे स्वतः घरी बनवतो. त्याच्या मागचं कारण काय होतं, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटे. आपण बियाणं शुद्ध घेतलंय, मी तुम्हाला सांगितलं होतं बियाणं सिलेक्शन करताना तुम्ही शुद्ध घ्या, पण आता शुद्ध बियाणं घेतलं तुम्ही रोप वाटिकेत दिलं, जर तिथून जर तुमचं रोप खराब आलं तर मग काय करायचं, मग पुढचा जो आपला इन्व्हेस्टमेंट असतो ही वाया जायची शक्यता असते. तिथून जर जर काही रोगराई आली, तिथूनच जर तुटा आली, लेप मायनर वगैरे जर आलं तर मग काय करायचं, कूज आली आणि इकडे तुम्ही ट्रान्सप्लांट केलं तर आपलं नुकसान होणार. हे नुकसान होऊ नये म्हणून स्वतःच्या घरावर आपल्याला ropwatika करायला हवी, करायला पाहिजे. तुम्ही आम्ही केली ropwatika आणि ज्यांनी बियाणांचं सिलेक्शन केलं असेल आणि जे स्वतःच्या घरी ropwatika तयार करू शकत नाही त्यांनी ना तुमच्या नियर बाय ज्या ropwatika असतील त्यांना ऑर्डर द्या. तुम्ही जर चिखली तालुका किंवा नियर बाय तालुक्यात असेल आमच्या बुलढाणा जिल्ह्याच्या, तर मी खाली तुम्हाला नंबर देतो आमच्या लाईना बंधूंचा, ते तुम्हाला रोप बुकिंग करण्यासाठी मदत करतील. त्यांच्याकडूनही तुम्ही रोप बुकिंग करण्यासाठी मदत घेऊ शकता. आणि जे स्वतः रोप टाकताय तुम्ही बुकिंगसाठी जरी ऑर्डर दिली तर माझी एक सल्ला राहील की जिथे तुम्हाला सहा हजार रोप लागतंय तिथे तुम्ही सात हजार रोपं द्या. याच्या मागचं कारण काय असतं, आपल्याला निवडक रोपं काही जे असतं ठराविक नर्सरीमधून आलेले कमकुवत रोप आपल्याला लावायचं नाही, आपल्याला ते रोप शेताच्या बाहेर काढून टाकायचं. त्यामुळं कमकुवत रोप तुम्ही लावू नका. एक हजार रोप शिल्लक गेले काय दीड हजार रुपये एक्स्ट्रा जातील, दीड रुपया जर भेटला मॅक्झिमम वाहतुकी सगळं, पण शेतामध्ये आपल्याला लाखो रुपये आपले वाया जाणार नाही. त्या दीड हजार रुपयासाठी आपल्याला लाखो रुपये वाया जाणार नाही. आपला मेन मुद्दा होता घरावर ropwatika कशी करायची, ही सल्ला देणं माझं काम होतं म्हणून थोडक्यात तुम्हाला ऑलरेडी सांगितलं. रोपवाटिकेला जर ऑर्डर देत असले तर एक्स्ट्रा द्या थोडी. आता घरावर ropwatika करून आपण स्वतःची ropwatika विकसित करू शकतो. आणि फावल्या वेळामध्ये आपल्या ज्या गृहिणी असतील, ज्यांची आर्थिक परिस्थिती बेताची नसेल, तर ते वर्षभरही त्या रोपवाटिकेमधून लाखो रुपये कमवू शकतात. सरासरी जर क्षेत्रफळ जास्त असेल तुमचं, आता आमच्या रोपवाटिकेमध्ये जवळपास सतरा हजार रोपं तयार होतात, म्हणजे सतरा एक रुपयाचं जरी आपण पकडलं तर सतरा हजार रुपये महिन्याकाठी त्याच्यातून खर्च दहा हजार रुपये आपण कमाई करू शकतो. असे जे काही सर्वसाधारण असतील ते दुसऱ्यांच्या रोपांची ऑर्डर घेऊन तुम्ही रोपही पुरू शकता. पण आपला मुख्य उद्दिष्ट होता की आपण घरच्या घरी रोपवाटीका तयार करण्याचं. पण ऑलरेडी हाय आयडिया तर तुम्ही शंभर टक्के पैसे कमवू शकता त्याच्यामधून जर तुम्ही एकदा इन्व्हेस्टमेंट केली. आणि इन्व्हेस्टमेंटही जास्त नाही, आपल्याला स्क्वेअर पाईप लागणार आहे, पन्नास टक्के शेडवाले व्हाईटचे व्हाईट नेट लागणार आहे. सरासरी जर म्हटलं तर पंधरा ते वीस हजारात तुमची रोपवाटीका तयार होते घरात. तर ऑलरेडी खाली बेस असतो, आपल्याला काही जास्त खर्च करायचं काम नाही. त्यामुळं चला आपण बघूया की आपण कशी घरावर आम्ही रोपवाटीका केली. त्याचा सांगाडा सध्या आम्ही तयार केलाय. पूर्ण रोपवाटीका बनायची राहिली. पूर्ण रोपवाटीका बनवतानाचाही मी व्हिडिओ तुम्हाला घेऊन येईल. पण पूर्व सुरुवातीला हा व्हिडिओ यासाठी की ज्यांना जर करायची इच्छा असेल तर ते आता सांगाडा तयार करून ठेवू शकतात. त्यामुळे हा व्हिडिओ आपण लवकर शूट करतोय. चला तर बघूया आपण घरावर आम्ही रोपवाटीका कशी तयार केली. आपण टेरेसवर आलोय. आमची टेरेसवर आम्ही आधीपासूनच नर्सरीचा सांगाडा बनवून ठेवलाय. या सांगाड्याचा वापर करून आम्ही याच्यावर स्वतःची रोपवाटीका तयार करतो. आता हा सांगाडा तयार करण्यासाठी आपल्याला लोखंडाचे स्क्वेअर पाईप लागतात. हे जवळपास दीड इंचीचा स्क्वेअर पाईप आहे. सांगाडा हा पूर्णतः मजबूत आहे. सांगाडा कारागिराकडून तुम्ही बनवून घेऊ शकता. अशा प्रकारे या सांगाड्याचा आपलं स्ट्रक्चर असणार आहे. हे क्रॉस केलाय म्हणजे पाणी आपलं बाहेर करू शकतो. त्याच्यानंतर याला असे मध्ये सपोर्ट दिलाय. इथे हे दरवाजासाठी सपोर्ट आहे आणि दोन्ही साईडला बांधकामात आम्ही रॉड टाकू शकलो नव्हतो, त्यामुळे असे जास्ती खिळ्याच्या सहाय्यानं आम्ही तो सांगाडा उभा केलाय. आणि या सांगाड्यामध्ये आम्हाला अजून एक मॉडिफिकेशन असं करायचंय की जेव्हा पाऊस येतो, एखाद्या पाऊस येतो तर इथे आम्ही या पॉइंट पासून तर या पॉइंटला सोडून या शेवटच्या पॉइंट पर्यंत खालून आम्ही चार बोटं खाली आम्ही दो पाऊण इंचाचा गोल पाईप टाकणार आहे आणि त्याला एक सपोर्ट देणार आहे.
असं उभा
जसा हा दोरीचा सपोर्ट आहे ना, त्या गोल पाईपाला इथे आम्ही उभा सपोर्ट देणार आहे, जेणेकरून पाऊस जर आला तर त्या गोल पाईपावरून आम्ही पॉलिथिनची पन्नी ओढून इकडे त्याला बांधू शकू. आम्ही इथे बांधायला ठेवलंय, उखा लावून ठेवलेला.
चारही कोपऱ्याला
आम्ही दोरी ओढून जोपर्यंत पाणी चालू आहे तोपर्यंत पाणी इकडे बाहेर काढणार. तर अशा प्रकारे तुम्ही सांगाडा रेडी करू शकता. सांगाडा रोपवाटिकेचा घरच्या घरी तुम्ही स्वतःची रोपवाटिका तयार करू शकता. तर हा सांगाडा तयार झाला तर याला कलर मारायचा असतो. प्लस आमच्या गणेश नानांनी सांगाडा तयार करून त्याला कलर मारलाय, त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला साईडला दाखवतोय. आणि अशा छोट्या नर्सरी आमच्या गावामध्ये ऑलरेडी आहे. आता तुम्ही आमच्या शेजारच्या घरावरही नर्सरी दिसू शकता छोटी बनवलेली. मी झूम करून तुम्हाला दाखवतो. हे बघा, आता सध्या सीजन नाही म्हणून कपडे वाळत घातले त्याच्यावर, पण सेम तोही सांगाडा असाच तयार केला जसा आम्ही तयार केलाय. इथे एक आहे, इकडे हे शेजारच्या घरी एक आहे, पण ते झाडं आडवं आल्यामुळे दिसू शकत नाही तुम्हाला. आणि त्याच्यानंतर समोर एक आहे, मला झूम करतो.
हे बघा सांगाडा कलर मारताना तुम्हाला दिसेलच ते, त्याच्यामध्ये येऊन गेला होता. अशा प्रकारे आमच्या गावात आम्ही घरावरच नर्सरी तयार केल्यात आणि रोपं तयार करतो. आता रोपं तयार करायसाठी सांगाडा झाला, याला कसं कंप्लीट करायचं याचा व्हिडिओ आपण पुढे घेऊन येऊ. पाणी देण्याची सुविधा इथे आम्ही असं वाल काढून ठेवलाय आणि एक फवारा आणलाय झारीसारखा, त्याला पुढून तोंड येते, त्याचा वापर करून आम्ही टाकी भरल्यानंतर त्या रोपांना पाणी मारतो. रोपाला तुम्हाला मी रोपवाटीका दाखवली, ते सांगाडा कसा उभा केला तेही दाखवलं. आमच्या गावामध्ये वरच्या घरावर तयार केलेला रोपवाटीका मी तुम्हाला दाखवले. जर व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, इतर शेतकऱ्यांना शेअर करा आणि जरी झालं तुमच्याकडून शक्य तर शंभर टक्के हा असा सांगाडा तुम्ही घरावर तयार करा, कारण एकाच वेळ आपल्याला इन्व्हेस्टमेंट असते, परत परत आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची गरज नाही. आणि जर तुम्हाला वेळ असेल फावल्या वेळामध्ये तुम्ही शंभर टक्के याच्यामधून थोडा का होईना पैसा दर महिन्याला कमवू शकता. नाही जरी म्हटलं दहा हजार रुपये महिना तुम्ही कुठेही जाणार नाही, घर बसल्या गृहिणी पैसा कमवू शकता त्या रोपवाटिकेमधून. आणि ज्यांना गरज नसेल ते स्वतःचे रोपं स्वतः बनवून बाकीच्या वेळ जसं आमचं नर्सरी खाली पडलेली असते तरी शेडनेट काढून म्हणजे कापड काढून ठेवून तुम्ही नेक्स्ट टाइम जेव्हा प्लांट तुम्हाला रोप टाकायचं आहे तेव्हा ते उभारून परत तुम्ही रोपवाटिका तयार करू शकता. आता पुढचा व्हिडिओ घेऊन येईल की त्याच्यावर कापड कसं टाकायचं, त्याच्यानंतर रोपं कसे भरायचे, रोपांची काळजी कशी घ्यायची, कोकोपीट सिलेक्शन, ट्रे सिलेक्शन, मग छोटे छोटे व्हिडिओ मी आता घे तुमच्यासोबत घेऊन येणार आहे. थोडासा माझे व्हिडिओ लॉंग असतात कारण एक्सप्लेनेशन करावं लागतं, जर एक्सप्लेन केलं नाही तर मग ते व्हिडिओला मजा येत नाही. आजकालच्या जमान्यामध्ये शॉर्ट पाहण्याची सवय, पण शॉर्टकट कधी यशाचा मार्ग नसतो हे लक्षात ठेवा, त्यामुळे थोडेसे व्हिडिओ लांबच होतील. अशा प्रकारे टोमॅटो ट्युशन सिरीजला तुमचा प्रतिसाद मिळत राहू मी अशी आशा करतो. आणि आजचा व्हिडिओ इथेच संपतोय. नेक्स्ट व्हिडिओची वाट बघा, नक्कीच नेक्स्ट व्हिडिओ मी लवकर घेऊन येईन. आणि इतर दहा ते वीस शेतकऱ्यांनाही तुम्ही शेअर करा, जेणेकरून त्यांचाही फायदा होईल आणि मलाही सबस्क्रायबर वाढतील, ट्युशनमध्ये संख्या जास्त वाढेल. चला शेतकरी मित्रांनो, राम राम, धन्यवाद.